मी येणार आहे म्हणून एकच तास त्यांना अगोदर माहिती गेली की हाकेसर गावात यायला लागले. हजारोंच्या उपस्थितीमध्ये रात्री बारा बारा एक एक वाजता. ओबीसी म्हणजे जगन्नाथाचा रथ आहे. काय म्हटलं मी? ओबीसी म्हणजे जगन्नाथाचा रथ आहे. हा रथ जर सुरू झाला, आता कोळेकर साहेब तुम्ही बोललात बोललात कोळेकर साहेब, मेमाने साहेब तुम्ही बोललात, खरवार साहेब तुम्ही बोललात, काही माणसं जाते पाठिंबा देते. हे आडवा आऊट असतो ना सायकल, पहिली सायकल चालवणारी माणसं आहे, उभा आऊट एक असायचा चाकाला आणि आडवा आऊट एक असायचा. उभा आऊट त्या यंत्रामध्ये निघायचा, पण आडवा आऊट निघत नव्हता. ते अशी माणसं असतात. जगन्नाथाचा रथ सुरू झाला तर त्या रथाच्या आडवं आल्यानंतर, त्या रथाच्या चाकाखाली आल्यानंतर त्याचं काय होतं? काय होतं? जगन्नाथाचा रथ हा ओबीसीचा जगन्नाथाचा रथ आहे, त्याच्या आडवा येईल त्याचं काय होईल? आणि एकदा हा जगन्नाथाचा रथ सुरू झाला ना, कोण ओढतंय, दोरखंड किती लांबीचा आहे, किती लोकसंख्या आहे, मोजावं लागेल, मोजावं. काल आम्ही नांदेड संभाजीनगरकडून इकडे येत होतो. आपल्या इथं जबाबदार नेते इथे यायला तयार नाही, म्हणजे दुसऱ्या फळीतले, तिसऱ्या फळीतले जबाबदार असे घाबरते बिचारे. काय म्हणतोय मी? घाबरते. पण येताना पंचवीस बाय पन्नास, पंचवीस बाय शंभरचे बॅनर बघितले. गेवराईचा आमदार पंडित, पंडितच ना, भले मोठे बॅनर, वयोवृद्ध आणि दिसेल तिथं जात म्हणणारा सोळंकी, त्याचे बॅनर बघितले, सोशल मीडियावर बघतोय. ज्यांनी मनोज जरांगेला पाठिंबा देऊन खासदारकीच्या पोळ्या शेकल्या, आता ते ओबीसी मधल्या गावगाड्यामधल्या छोट्या छोट्या घटकांच्या अनाथ माती कालवायला चालले. आज शासनाने एक समिती गठीत केली. मुख्यमंत्री महोदय, आम्ही जाहीर भूमिका घेतलेली होती, तुमच्यावर प्रेम होतं चाललं होतं म्हणून नव्हती भूमिका घेतली. काँग्रेस राष्ट्रवादीच्या शरदचंद्रजी पवारापासून ते या Beed जिल्ह्याच्या बजरंग सोनवणेपर्यंत या माणसाने ज्या माणसाला पाठिंबा दिला, फ्युएल पुरवलं, त्याचं आंदोलन मोठं केलं, त्यांना जाहीर पाठिंबा देणारे राजेश टोपे, मी नावं घेतोय, तुम्हाला समजलं पाहिजे, महाराष्ट्राला कळलं पाहिजे.
ह्या माणसानं पाठिंबा दिला, जरांगेचं आंदोलन मोठं केलं. मुख्यमंत्री महोदय, तुम्ही मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली की इथल्या प्रत्येक माणसाच्या हिताचं संरक्षण करण्याची जबाबदारी तुमची आहे. जरांगे नावाचा माणूस म्हणतोय की आम्ही लाखो सर्टिफिकेट काढून झाले आणि आता उरले सुरलेले दहा पंधरा टक्के राहिले. काय बोलतोय? दहा पंधरा टक्के राहिले. आणि दहा पंधरा टक्क्यासाठी ते मुंबईला वेठीस धरायला मुंबई मुंबईला चालले. मुंबई तुमच्या बापाची जागीरदारी. मुंबई आगरी, कोळी, भंडारी, भूमिपुत्र तिथला आहे. ठीक आहे, तुम्ही राजधानी म्हणून तिकडे चाललाय, पण तुम्हीच आमच्यावर टीका करत होता की हा Beed जिल्ह्यात येतोय, आमच्याकडे येतोय, भांडायला लावतोय. मी नेहमी सांगत आलो, रिझर्वेशन is equal to प्रतिनिधित्व, रिझर्वेशन is equal to नोकरी नव्हे. रिझर्वेशन म्हणजे गरिबी हटावचा प्रोग्राम नव्हे. रिझर्वेशन म्हणजे राशनचं दुकान नव्हे. रिझर्वेशन म्हणजे सामाजिक दृष्ट्या मागासांचं प्रतिनिधित्व आहे. पहिला पवार साहेब तुमच्या प्रश्न ओबीसी बाजूला गेला, आता ओबीसीला एकत्र घेतलं पाहिजे म्हणून तुमची मंडळी यात्रा. मग आता मला सांगा, या मंडळी यात्रेचं स्वागत बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे करणार का? साधा भोळा प्रश्न आहे. राजेश टोपेंनी केलं स्वागत. आज रोजी जर अठ्ठावन्न लाख कुणब्यांच्या नोंदीद्वारे जर हे ओबीसी मध्ये आले असतील तर गावगाड्यातला छोटा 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 घटक त्यांच्याबरोबर कशी स्पर्धा करणार आहे? तो एखादा सरपंच दिसेल का? तो एखाद्या शिक्षण आणि नोकरीच्या एंट्री पॉइंटला त्यांना बढावा मिळण्यासाठी जे रिझर्वेशन मिळालंय तो यांच्या स्पर्धेमध्ये टिकेल? आमदारांनी बोललं पाहिजे, खासदारांनी बोललं पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी बोललं पाहिजे, विरोधी पक्षनेत्यांनी बोललं पाहिजे. कोणीही बोलायला तयार नाही. ओबीसीचे नेते बोलायला तयार नाही ते नाहीत, विरोधी पक्षनेते बोलायला तयार नाहीत आणि सत्तेतली पण माणसं बोलायला तयार नाहीत. बोलतोय कोण? सर्वसामान्य कुटुंबातली पोरं. आता बोलतील गर्दी, उच्चांकी गर्दी. एका एका आमदारानं दहा दहा लाख रुपयाचं पॅकेज मनोज जरांगे सारख्या खुळचट माणसाला दिलंय. मीडिया समोर बोलतोय, जबाबदारीने बोलतोय. अरे आम्ही घरातनं बाहेर पडलो तर एक पोलीस आमच्या मागं पुढं नाही. आणि हे म्हणतायत जी भासडू काळं फाशी त्याला लाख रुपये.
म्हणजे तुम्ही आमचा जीव घेणार, ओबीसीचा जीव घेणार. आमदारांना नाही खासदारांना माझं सांगणं आहे, तुमच्या आमदारकीचा खासदारकीचा मार्ग आमच्या गावगाड्यातल्या ओबीसीच्या वाड्यावरून, वस्त्यावरून, तांड्यावरून, मोहल्ल्यावरून, गल्लीमधून जातो. उद्या पंचायत राजमध्ये काय होणार आहे? ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचं सोडत झाली. मला काही गावातल्या लोकांचे फोन आले, हाके सर ओबीसीला आरक्षण सुटलंय आता, पण गावात आता सगळ्यांनीच ओबीसी सर्टिफिकेट काढले. आम्हाला असं वाटलं होतं की ओबीसी विरुद्ध नव्याने बोगस सर्टिफिकेटद्वारे ओबीसी मध्ये आलेला माणूस अशी लढत होईल. असं नाही होणार. ओबीसी विरुद्ध नव्याने ओबीसी बोगस कुणबी अशी नाही लढत होणार. अपेक्षित होतं ओबीसी विरुद्ध ओबीसी निवडून आला पाहिजे ओबीसी. मग म्हणलं आता चला आपण ओबीसी म्हणून एक होऊया आणि अशा माणसाला पराभूत करूया. तसं पण नाही होणार. बोगस कुणबी विरुद्ध बोगस कुणबी लढत होईल आणि ओबीसी तिसऱ्या चौथ्या क्रमांकाला जाईल, हे लिहून घ्या माझ्याकडे. हे वास्तव आहे. एखादा भगवान फुलसुंदर नाही महापौर दिसणार, एखादा सोनवलकर सोलापूर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष नाही दिसणार. हे का सांगतोय मी? तुम्ही एखाद्या पॉकेटमध्ये झेडपी मेंबर व्हाल पण गावाच्या गावात काही पॉकेट आहेत बंजारा समाजाचे, काही धनगर समाजाचे पॉकेट आहेत, एखादी झेडपी मेंबर होतील तिथं, पण झेडपीचा अध्यक्ष तुमचा होणार नाही. आता तुम्ही म्हणता राजकारणावर बोलतोय, राजकारणावर बोलतोय. निर्णय प्रक्रियेतून तुमचं रिझर्वेशन आज रोजी संपलेलं आहे. एक तर जरांगे खोटं बोलतोय, नाही तर सरकार खोटं बोलतोय. जरांगे म्हणतोय अठ्ठावन्न लाख नोंदी आम्ही घेतल्या, आम्ही सर्टिफिकेट दिली. सरकार म्हणतोय आम्ही ओबीसीला धक्का लागू देत नाही. खोटं कोण बोलतोय आणि खरं कोण बोलतोय ते आम्हाला तुम्ही सांगा. जरांगे तर खोटं बोलत असेल, नाहीतर सरकार तर खोटं बोलत असेल. आणि आता काल एक समिती स्थापन केली सरकारनं, सरकारनं समिती स्थापन केली. बळी तो कानपिळे, जो झुंड जो मोर्चा काढतो त्याचं ऐकून तुम्ही गावगाड्यातल्या ओबीसीचं आरक्षण संपवताय. आमच्या जरांगेचं प्रोबेशन काय? तर बाराचा कट्टा, तहसीलदार ऑफिस, कलेक्टर ऑफिस, चकाट्या पिटणं, योजना डुबवणं, डीसीसी बँकांची कर्ज करोडोची आणणं, परत ती बुडवणं, आमदार त्याच्या पुढं स्टँडर्ड व्यवसाय खासदार, त्याच्या पुढचा स्टँडर्ड व्यवसाय मंत्रिमंडळाची लिस्ट, त्याच्या पुढचा स्टँडर्ड व्यवसाय अर्थमंत्रीपद आम्हालाच पाहिजे, सहकार मंत्री आम्हालाच पाहिजे, महसूल मंत्री आम्हालाच पाहिजे. त्याच्या पुढचा स्टँडर्ड व्यवसाय देशाची मिनिस्ट्री, त्याच्या पुढचा स्टँडर्ड व्यवसाय कोऑपरेटिव्ह सेक्टर, कारखानदारी, सूतगिरण्या, चिलिंग प्लांट. त्याच्याही पुढचा स्टँडर्ड व्यवसाय सहकाराच्या पुढचा खाजगी कारखानदारी. मी जबाबदारीने सांगतोय, अण्णा कोण आहे महाराष्ट्राचा मालक? हा सोशल जस्टिस आहे. हे तुमच्या समोर खेदानं नमूद करावंसं वाटतंय. गावगाड्यात पन्नास ते साठ टक्के लोक तुम्ही आहात. पंचायत राजमधलं आरक्षण आज रोजी संपलंय, जबाबदारीनं मी सांगतोय तुमच्या समोर, संपलंय आज रोजी टोटल. कोण नेते कुठं जायचं, कुठं झकमारी करायची तिकडे करा. आज एका स्टेजवर, उद्या एका स्टेजवर, परवा एका स्टेजवर. काय तुम्हाला राजकारण करायचं ते करा. काय तुमच्या नेत्यांची काय, आता काय बोलायचं, परत म्हणाल जीभ घसरून, काय त्यांचं लांबून चालन करायचं ते करा. पण गाव गाड्यातल्या पंक्तीला बसलेल्या शेवटच्या घटकापर्यंत न्याय, सोशल जस्टिस घेऊन जाणारा मंडल आयोग आज महाराष्ट्रामध्ये संपलाय. हे मला तुमच्या समोर मांडायचं आहे, हे तुमच्या समोर बोलायचं आहे. आणि हे काय म्हणते, हे असं बोललं ते तसं बोललं, म्हणजे दोन प्रमुख जातीमध्ये जर भांडण लावलं, हे काय आमचे कधी आम्ही ह्यांना शत्रू मानतच नाही. आमचं भांडण येवलावाल्याशी, आमचं भांडण परळीवाल्याशी. एक सोळंकी नावाचा माणूस काल परवा तुमच्यातला म्हटला, माझी जात आडवी आली नाही तर मला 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 पालकमंत्रीला मला मंत्रिपद मिळालं असतं. त्यांचे वडील सुंदरराव सोळंकी स्वर्गीय बिचारे, ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले होते. त्यावेळी नाही जात आडवी आली. आमदार होताना यांना जात नाही. तुम्हाला गृहीत धरलं जात आहे, तुम्हाला येड्यात काढलं जात आहे. अरे निवडून आलेला लोकप्रतिनिधी जर जाहीर बॅनर लावत असेल तर तुम्ही करताय काय नक्की? जाहीर बॅनर भले मोठे. पंडित नावाचा माणूस मी येताना बघत आलो, एकच गाडी माझ्या, चार पोरं, तळ हातावरती जीव. कुठे अनुप शेट्टे, अभिजित कटके कुठे आहे? चार पोरं, बारकी बारकी पोरं इथं बसले.